मी डॉक्टर वनिता घाडगे आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, शेणखत, लेंडी खत, कोंबडी खत, गांडूळ खत या सेंद्रिय खतांचा वापर करून जी शेती केली जाते त्या शेतीला शाश्वत शेती किंवा चिरंतन शेती असं म्हटलं जातं. आजच्या कार्यक्रमाचा आपला विषय आहे कोकणातील शाश्वत शेतीमध्ये सेंद्रिय उत्पादनाचे योगदान आणि या संदर्भात सखोल मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या भेटीला आलेले आहेत डॉक्टर वैभव राजेमहाडिक, सहाय्यक प्राध्यापक, कृषी विद्या विभाग, कृषी महाविद्यालय, दापोली, जिल्हा रत्नागिरी. आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
तर सगळ्यात पहिल्यांदा सर हे सांगा की सेंद्रिय शेती म्हणजे नेमकं काय?
सेंद्रिय शेती म्हणजे आपण जर पाहिलं तर 1950च्या दशकामध्ये सेंद्रिय शेतीच होती. म्हणजे जी काही शेती शेतकरी करायचे ते स्थानिक परिस्थितीला अनुसरून करायचे, जे काही कृषी निविष्ठा वापरायचे ते आपल्या शेतावरच्या वापरायचे. परंतु जशी लोकसंख्या वाढली तशी अन्नधान्याचं उत्पादन आहे ते वाढवण्याकरता खतांचा वापर, म्हणजेच रासायनिक खतांचा वापर, कीटकनाशकांचा वापर, पाण्याचा भरमसाठ वापर, हा वापर केल्यामुळे, आवाजवी वापर केल्यामुळे शेती किंवा मातीची जी उपजत जी उत्पादन क्षमता होती ती दिवसेंदिवस कमी होत चालली आणि त्याचा परिणाम हा आपले जे जीवाणू आहेत जमिनीमध्ये त्याच्यावर झाला की जे उपयुक्त जीवाणू आहेत त्याचा परिणाम याच्यावरती झाला आणि दिवसेंदिवस जमिनीची उत्पादन क्षमता कमी होऊ लागली. आणि यामुळेच कुठंतरी आपल्याला शेतीमध्ये आपल्याला उत्पादन क्षमता टिकवायची असेल तर आपल्याला शाश्वत संसाधनांचा वापर करणं गरजेचं आहे आणि याचाच परिपाक म्हणून सेंद्रिय शेती चळवळ उभी राहिली.
सर, आत्ताच तुम्ही म्हणालात शाश्वत संसाधन, तर हे शाश्वत संसाधन हे वापरून केली जाणारी शेती म्हणजे शाश्वत शेती, हे थोडं स्पष्ट करून सांगा.
आता सेंद्रिय शेती म्हटलं की कुठल्याही रसायनांचा किंवा जे काही केमिकल आहे त्याचा वापर न करता प्राणी आणि वनस्पतीच्या माध्यमातून कृषी निविष्ठा तयार करून निसर्गाचा समतोल राखून जी काही शेती पद्धत, लागवड पद्धतीचा अवलंब केला जातो त्याला सेंद्रिय शेती म्हटलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला पाहिलं तर रसायनांचा वापर अतिरेक झाल्यामुळे कुठंतरी आपल्याला जमिनीची उपजत जी काही क्षमता होती अन्नधान्य उत्पादनाची ती कमी झाली. आणि जर आपल्याला निरंतर जमिनीचं आरोग्य राखायचं असेल तर अशा पद्धतीचा सेंद्रिय संसाधनं की आपण स्तोत्र म्हणतो, उदाहरणार्थ तुम्ही म्हटल्याप्रमाणे गांडूळ खत, इतर जी काही खतं आहेत याचा वापर केल्यामुळे जमिनीमध्ये मी मगाशी सांगितलं की जीवाणू जे आहेत किंवा इतर जे काही मूलभूत घटक आहेत त्याचे निरंतर टिकवण्याचे काम याच्यामार्फत होत जाते.
बरोबर. आता ही जी काही सेंद्रिय शेती पद्धती आहे ही खूप जुनी पद्धती आहे, पण ही दिवसेंदिवस नव्याने अस्तित्वाला येते, याचं कारण काय?
याचं कारण असं आहे की आपणाला माहिती आहे की दिवसेंदिवस आपण बघतो की पंजाब, हरियाणा या राज्यामध्ये ही प्रगत आपली राज्य आहेत, परंतु याच्यामध्ये बघितलं तर खरीप हंगामामध्ये, रब्बी हंगामामध्ये आणि उन्हाळी हंगामामध्ये तिन्ही हंगामामध्ये पिकं घेतली जातात, रासायनिक खतांचा वापर केला जातो. परंतु आज बघितलं तर तिथे कॅन्सरसारखे किंवा इतर जे रोग आहेत त्यांचा खूप भरमसाठ असा हे झालेला आहे, व्यापकता झालेली आहे आणि याचाच कुठेतरी सर्वदूर असा संदेश गेलेला आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे आता आपल्या देशातच किंवा परदेशामध्ये सुद्धा सेंद्रिय चळवळ म्हणजे जसं आपलं आरोग्य आहे तसं जमिनीचं आरोग्य आहे, ह्याच्या आरोग्याची काळजी दिवसेंदिवस घेण्याचं प्रमाण जे आहे हे खूप वाढलेलं आहे आणि याची सेंद्रिय चळवळ इथून उभी राहिलेली आहे.
आता जी सेंद्रिय पद्धतीनं आपण शेती करणार आहोत या शेतीला शाश्वत किंवा दीर्घकाळ टिकणारी शेती असं म्हटलं जाते, मग हे थोडं स्पष्ट करून सांगा.
होय, आता दीर्घकाळ टिकणारी शेती असं का म्हटलेलं आहे, कारण आपण रसायनांचा वापर जर जमिनीमध्ये केला तर एक ठराविक वापर केला, परंतु अवाजवी वापर केला तर जमिनीचे जे मूलभूत घटक आहेत त्याच्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो.
बरोबर होतो.
आणि आज आपण बघितलं तर 1950च्या दशकापूर्वी जी जमिनीची जी काही जडणघडण होती, आजची जडणघडण आहे, याच्यामध्ये फार मोठा बदल झालेला आहे आणि दिवसेंदिवस जमिनी नापीक व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्या मुलाबाळांना जर या शेतीतून आपल्याला उत्पादन घ्यायचं झालं तर ते चिरंतन असं जमीन आपल्याला आरोग्य टिकवणं गरजेचं आहे आणि याला शाश्वत शेती असं म्हटलेलं आहे किंवा आपल्याला सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून आपण शाश्वत उत्पादन, शेती उत्पादन घेऊ शकतो.
बरोबर. आता हे सेंद्रिय शेतीची परफेक्ट व्याख्या काय आहे?
आता सेंद्रिय शेतीची परफेक्ट व्याख्या जर करायची म्हटली तर वेगवेगळ्या ठिकाणी व्याख्या केलेल्या आहेत, पण थोडक्यात सांगायचं झालं तर याच्यामध्ये रसायनांचा वापर न करता प्राणी आणि वनस्पतीच्या माध्यमातून पीक लागवडीमध्ये खत, अन्नद्रव्य नियोजन, कीड रोग नियोजन, तणांचं नियोजन करून पर्यावरणपूरक अशी जी काही शेती केलेली आहे याला सेंद्रिय शेती असं म्हटलेलं आहे.
बरोबर बरोबर. आता ही कोकणातली जी शेती पद्धती आहे ती यापैकी कोणत्या प्रकारची शेती पद्धती आहे?
आता कोकणाबद्दल बोलायचं झालं तर कोकण हा प्रदेश आला हा एक पश्चिमेकडील भाग आहे, चिंचोळी पट्टी आहे. याच्यामध्ये पश्चिमेला अरबी समुद्र, पूर्वेला सह्याद्री आणि मधला जो भाग आहे हा उंच सखल असा भाग आहे आणि याच्यामध्ये आमच्याकडे प्रामुख्याने आंबा, काजू, नारळ, सुपारी आणि कडधान्य तृणधान्य वर्गीय पिकामध्ये भात, नाचणी, वरी, त्याचप्रमाणे वाल, त्याप्रमाणे कुळीत अशी पिकं घेतली जातात. तर अशा डोंगर उतारावर असणाऱ्या या जमिनीचा पुरेपूर वापर आम्ही तिथं केलेला आहे.
सर, आजच्या कार्यक्रमाचा आपला विषयच आहे की सेंद्रिय पीक पद्धती. तर ही जी काही सेंद्रिय पीक पद्धतीच्या माध्यमातून आपण शाश्वत शेती करणार आहोत ती कोकणामध्ये कितपत फायदेशीर किंवा कितपत उपयोगी आहे?
आता कोकणामध्ये पाहिलं आपण तर मी सांगितल्याप्रमाणे फळबाग लागवड ही मोठ्या प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे भात हे प्रमुख पीक आहे. आज आपण बघितलं तर रायगड सिंधुदुर्गामध्ये भात हे मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. आज आंबा हा रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात घेतला जातो. तर ह्याच्यापासून मोठ्या प्रमाणात आपल्याला पालापाचोळा मिळतो. त्याचप्रमाणे कोकणामध्ये ऐन, किंजळ असे वृक्ष आहेत, ह्याच्यापासून पालापाचोळा मिळतो. आज जर बघितलं तर मोकळ्या वरकस ठिकाणी गवत मोठ्या प्रमाणावर आहे.
बरोबर
म्हणजे कोकणामध्ये जैवविविधता आहे आणि त्याचा वापर आपण ज्या जैवविविधतेचा आपण जो काही सेंद्रिय पदार्थ आहे तो करण्यासाठी त्याचा हिरवळीची, जसे हिरवळीचं खत आहे त्या पद्धतीने त्याचा वापर करून आपण जमिनीचं जे आरोग्य आहे, उदाहरणार्थ अन्नद्रव्य पुरवण्याची क्षमता तेवढी या कोकणामध्ये आहे.
बरोबर. किंवा जी हिरवळीची खतं म्हणतो आपण.
त्यामुळे आपण सेंद्रिय शेतीमध्ये खरोखर कोकणाला अन्नद्रव्याच्या दृष्टीनं ह्या पालापाचोळ्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वाव आहे की आपण खतं तयार करू शकतो त्याच्यात.
आता सेंद्रिय शेती पद्धतीचा विचार करून कोकणामध्ये मशागतीच्या कोणकोणत्या पद्धती आहेत?
आता कोकणामध्ये बघितलं आपण तर प्रामुख्याने भात हे प्रमुख पीक घेतलं जातं. तर कुठलंही पीक आपण घेतो त्यावेळी तीन महत्त्वाच्या बाबी शेतकऱ्याच्या दृष्टीनं अत्यंत जिव्हाळ्याच्या असतात. याच्यामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन, दुसरी गोष्ट आहे कीड आणि रोग व्यवस्थापन, आणि तिसरं जे महत्त्वाचं आहे तण व्यवस्थापन. आता ह्याच्यामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन बघितलं तर आपण बघितलं तर पालापाचोळ्यापासून आपण कंपोस्ट निर्मिती करू शकतो, गांडूळ खत निर्मिती करू शकतो, शेणखतापासून आपण चांगलं कुजलेलं शेणखत तयार करून आपण अन्नद्रव्य आपण पिकाला पुरवू शकतो. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर इतर जे कीड आणि रोग नियंत्रण ही जी बाब जी आहे ही थोडी जिकरीची बाब आहे. याच्यामध्ये आपल्याला दशपर्णी अर्क किंवा स्थानिक परिस्थितीला अनुसरून, उदाहरणार्थ आमच्या कोकणामध्ये निरगुडीसारख्या वनस्पती आहेत, घाणेरीसारख्या वनस्पती आहेत, या वनस्पतींचा वापर करून आपण कीड रोग नियंत्रण करू शकतो. हे सर्व शक्य आहे, परंतु तण नियंत्रण आणि प्रभावी कीड नियंत्रण जर करायचं झालं तर आपल्याला थोडं काटेकोर व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. म्हणजे शेतीमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन, कीड रोग व्यवस्थापन आणि तण व्यवस्थापन ह्या तीन महत्त्वाच्या जर बाबी आपण सेंद्रिय शेतीमध्ये केल्या तर काही अडचण येणार नाही असं मला वाटतं.
आता सेंद्रिय पद्धतीनं जी आपण लागवड करणार आहोत त्याच्यामध्ये निविष्ठा वापरणं खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या निविष्ठा कोणकोणत्या आहेत?
होय, आता सेंद्रिय शेतीमध्ये मी म्हटल्याप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं झालं तर ह्याच्यामध्ये शेणखत ही महत्त्वाची एक शेती कृषी निविष्ट आहे की जे अन्नद्रव्य पुरवते, हे पारंपरिक एक स्तोत्र आहे. परंतु या व्यतिरिक्तही आपण कंपोस्ट, त्यानंतर जीवामृत, बीजामृत, पंचगव्य, अमृत पाणी, त्यानंतर कीड आणि रोग नियंत्रण करायचं झालं तर आपल्याला दशपर्णी अर्क अशा पद्धतीचे आपण जे काही स्तोत्र आहे त्याचा वापर आपण कृषी निविष्ठांचा करू शकतो.
आपल्याला जर सेंद्रिय शेती करायची, उदाहरणार्थ कोकणासाठीचा विचार करूया, तर त्या ठिकाणी देशी गायींचं पालन खूप फायदेशीर ठरणार आहे. हे कोकणच्या बाबतीत आणखी थोडं स्पष्ट करून सांगा,
आता कोकणामध्ये बघितलं तर अतिपर्जन्यमान असल्यामुळे आमच्याकडे देशी गायींचं संगोपन मोठ्या प्रमाणात केलं जातं की जे आमच्या अतिपर्जन्यमान भागामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने आम्हाला कमी खाद्यामध्ये चांगल्या उत्पादन देतात. तर अशामध्ये सेंद्रिय शेतीमध्ये देशी गाईचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. आणि त्याच्यामध्ये बघितलं तर आपण देशी गाईपासून कुठलाही पदार्थ आहे तो वाया जात नाही. उदाहरणार्थ शेण, त्यानंतर गोमूत्र, त्यानंतर दही, तूप, हे जे भाग आहेत, हे जे पदार्थ आहेत त्याच्यापासून आपण जीवामृत, बीजामृत, पंचगव्य म्हणजे एका गायीपासून आपण वेगवेगळे शेती कृषी निविष्ठा तयार करू शकतो की शेतावरती आपण त्याचा कीड रोग व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापनासाठी चांगला वापर पुरेपूर करू शकतो. म्हणून देशी गाईचं हे आपल्या सेंद्रिय शेतीमध्ये खूपच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
ज्याचं प्रामुख्याने आपण उत्पादन घेणार आहे.
आता आपण सेंद्रिय शेतीमध्ये बघितलं तर ह्याच्यामध्ये जीवामृत हे फार मोठ्या प्रमाणात आज घेतलं जात आहे, कारण आपल्याला जे गाईपासून मिळणारं शेण आहे, गोमूत्र आहे, त्यानंतर आपण गूळ जो आहे आणि कुठल्याही द्विदलवर्गीय पिकाचे जे पीठ आहे आणि नैसर्गिक स्थिती असणाऱ्या ठिकाणचं जे आपण थोडी माती घ्यायची की ज्यामध्ये नैसर्गिकरित्या मूलतः काही चांगले उपयुक्त जीवाणू आहेत, ह्याचं सगळं एकत्रित मिश्रण करून अशा पद्धतीचं आपण एक द्रावण तयार करू शकतो.
बरोबर.
त्याची एक पद्धत आहे. आणि अशा ह्या जीवामृत द्रावणाचा आपण आळवणी म्हणजे आपण मुळांची वाढ चांगली होण्यासाठी, अन्नद्रव्य चांगलं उपलब्ध होण्यासाठी हे जीवामृत आपण वापरू शकतो. म्हणजे अशा पद्धतीने आपण इतरही जी काय आहेत की अमृत पाणी आहे, पंचगव्य जे आपण म्हणतो की पाची जे पदार्थ आहेत ते गाईच्यापासून घ्यायचे आणि पंचगव्य तयार करायचं, हे असे पदार्थ आपण ह्या गाईपासून किंवा हे उत्पादन आपण तयार करू शकतो.
बरोबर. आता तुम्ही सेंद्रिय उत्पादनाचा विषय काढला, तर हे सेंद्रिय उत्पादन कसं बनवायचं?
आता सेंद्रिय उत्पादन बनवायचं झालं तर ह्याच्यामध्ये एक थोडक्यात जर आपण सांगितलं तर जीवामृत म्हटलं आपण तर जीवामृत आपण प्रक्रिया तयार करताना आपण 200 लिटर जीवामृत तयार करायचं असेल तर आपण साधारणपणे 10 किलो शेण, त्याप्रमाणे गोमूत्र घ्यावं लागेल आपल्याला, त्यानंतर काळा गूळ घ्यावा लागेल आणि हे सगळं मिश्रण एकत्र, माती सांगितली त्याप्रमाणे आणि द्विदलवर्गीय पीठ हे एकत्र करून आपण ढवळायचं, मिक्स चांगलं करायचं आणि ढवळून झाल्यानंतर साधारण 40 ते 48 तास आपण ते तसंच ठेवायचं. ढवळल्यामुळे जी जीवाणूची प्रक्रिया आहे ती चांगली होते, उपयुक्त जीवाणूंची संख्या वाढते आणि ती वाढल्यानंतर आपण एक साधारण ड्रीपच्या माध्यमातून सुद्धा त्याचा अर्क आपण देऊ शकतो, अळवणी देऊ शकतो. हे जवळपास आपण उत्पादन आहे ते 8 दिवस वापरू शकतो आणि आपल्या घरच्या घरी गाईपासून आपण हे उत्पादन तयार करू शकतो. म्हणजे ह्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात आता घेत आहेत लोक, विकत आहेत, काही लोक स्वतः तयार करून शेतीमध्ये त्याचा वापर करत आहेत.
आता कोकणमध्ये समुद्र खूप जवळ आहे, तर या समुद्राचा उपयोग आपण सेंद्रिय शेतीसाठी कशा पद्धतीनं करू शकतो?
आता कोकणामध्ये बघितलं तर निसर्ग संपदा जशी आहे तसा समुद्र एक आम्हाला वरदान आहे आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं किंवा मासेमारांच्या दृष्टीनं ते हे मासे जे आहेत, मासेमारी केल्यानंतर स्थानिक भागामध्ये त्याची विक्री मोठ्या प्रमाणात किरकोळ विक्री होते. माशाचा सर्व भाग काही उपयुक्त नाही, परंतु टाकाऊ पदार्थ जे काय आहेत माशापासून ते एकत्र करून आपण त्याचा फिश हायड्रोलाइट म्हणजे माशाचं द्रावण, द्रवरूप पदार्थ आपण जर तयार केला, त्याच्यामध्ये असं आहे की EM2 नावाचं जे काही इफेक्टिव्ह म्हणजे उपयुक्त जीवाणू असं एक द्रावण आहे, सोल्युशन आहे, ते त्यात टाकलं की त्याचं पूर्णपणे विघटन होऊन तो जो काही लिक्विड पदार्थ आहे, द्रव आहे, तो आपण शेतीसाठी आपल्या पिकाच्या उत्पादन वाढीसाठी वापरू शकतो.
बरोबर
म्हणजे स्थानिक पातळीवरती आपण ह्या आपल्या निसर्ग संपदेचा आपण कसा पुरेपूर सेंद्रिय शेतीमध्ये वापर करू शकतो, एक कोकणासाठी ते वरदानच आहे.
बरोबर. आता प्रमाणीकरणाचा विषय आहे की प्रमाणीकरण म्हणजे काय?
आता प्रमाणीकरण म्हटलं तर बऱ्याच शेतकऱ्यांना आम्ही उद्युक्त करतो की तुम्ही सेंद्रिय शेतीकडे जावा, पण खरोखर एखादा शेतकरी जर सेंद्रिय शेतीकडे वळला तर सुरुवातीच्या काळात जी पीक उत्पादनाची जी काही पीक उत्पादन आहे ते कमी होतं आणि परत हळूहळू ते नंतर त्याची पातळी मेंटेन करतं. परंतु सुरुवातीच्या काळात जर शेतकऱ्याला उत्पादन कमी मिळालं परंतु त्याला मिळणारा जो बाजारभाव आहे तो अधिक असला पाहिजे आणि त्यासाठी शासन स्तरावर भारत सरकारच्या व्यापार मंत्रालयाद्वारे एक विहित पद्धतीचा अवलंब करून अशा काही संस्था नेमलेल्या आहेत की जे सेंद्रिय लागवड पद्धतीचं पूर्णपणे प्रमाणीकरण करतात आणि तो माल उत्पादित झाल्यानंतर त्याला सेंद्रिय माल असं घोषित केल्यानंतर त्याला जो मिळणारा दर आहे तो नक्कीच रसायनापासून घेतलेल्या उत्पादनापेक्षा जास्त असणार आहे. म्हणजेच प्रमाणीकरण करणं जे आहे ते व्यापारिक जो दृष्ट्या शेतकरी आहे त्याला प्रमाणीकरण करणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
बरोबर. सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून आपण कोणकोणत्या पिकाचं उत्पादन चांगल्या पद्धतीनं घेऊ शकतो?
आता कोकणामध्ये पाहिलं तर आंबा पीक आहे, काजू पीक आहे, ह्याला जागतिक मागणी आहे. आपल्याला जागतिक स्तरावरती हापूस आंब्याचं खूप नाव आहे आणि त्याला आता सेंद्रिय मालाची मागणी वाढलेली आहे, त्यामुळे हापूस आंब्यामध्ये आपण सेंद्रिय पद्धतीने लागवड करू शकतो. त्याचप्रमाणे कोकणामध्ये भात हे प्रमुख पीक आहे. भात पीक घेतल्यानंतर आपण उर्वरित ओलावा जो आहे तिथे आपण कडधान्यवर्गीय पिकंही कोकणात फार पूर्वीपासून मोठ्या प्रमाणात घेतलेली आहेत आणि या कडधान्य पिकांचं असं वैशिष्ट्य आहे की त्याची मुळंही खोलवर जातात, त्याचप्रमाणे ते वातावरणातील नत्र स्थिरीकरण करतात, तसेच ते आपल्या मानवाच्या पौष्टिकतेच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचे आहेत आणि त्याचं जे गुणधर्मच असा आहे की ती जमिनीची उत्पादन क्षमता, अन्नद्रव्य टिकवून ठेवण्याची क्षमता वाढते. म्हणजे अशा पद्धतीने. आणि दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की कडधान्यवर्गीय पीक घेतल्यामुळे त्याची टिकाऊ क्षमता जास्त आहे, म्हणजे आपण म्हणतो की नाशवंत नाही ते, म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीनं सुद्धा हे एक बहुपर्यायी असं एक पीक आहे. म्हणजे कडधान्यवर्गीय पिकाला चांगल्या पद्धतीने वाव आहे असे मी म्हणेन.
सध्याचं युग हे रासायनिक युग म्हणायला हरकत नाही की खतांचा जो वापर आहे तो दिवसेंदिवस रासायनिक खताचा वापर वाढतोय, तर येणाऱ्या काळासाठी सेंद्रिय शेती करणं काळाची गरज आहे, हे याविषयी काय सांगाल?
होय. नाही, खरोखरच सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे. कारण आज भारत सरकार यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात ह्या सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेतीला चालना देत आहेत. आणि सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती का गरजेची आहे? कारण रसायनांचा आवाजवी वापर केल्यामुळे मानवी जीवनावर, मानवी आरोग्याला, तसेच ज्या जमिनीतून आपण अन्न घेत आहोत, अन्न पिकत आहोत, त्याच्या आरोग्यालाही धोका निर्माण होत चाललेला आहे. आणि त्यामुळे या जमिनीची उत्पादकता जर कुठे टिकवायची असेल, मानवी आरोग्य जर आपलं जर टिकवायचं असेल तर सेंद्रिय कृषी उत्पादनांचा वापर करून आपण निरंतर शेती करणं खरोखर गरजेचं आहे असं मला वाटतं.
आता ह्या शाश्वत शेतीच्या संदर्भात तुमच्या विद्यापीठाच्या काही तरतुदी आहेत?
2017 साली महाराष्ट्र शासनाने सेंद्रिय शेती प्रशिक्षण व संशोधन केंद्र स्थापन केलं. याच्यामध्ये आम्ही कोकणासाठी स्थानिक परिस्थितीला अनुसरून किंवा जी स्थानिक पिकं आहेत त्याच्यामध्ये आम्ही संशोधन सुरू केलं आणि जवळपास 5 ते 6 वर्ष या स्थानिक पिकावरती संशोधन करून आम्ही कोकणासाठी कोकणातील प्रमुख पिकांमध्ये सेंद्रिय पद्धतीने लागवड तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे आणि त्याच्या शिफारसी आम्ही दिलेल्या आहेत.
तर शाश्वत शेतीमध्ये हिरवळीच्या खतांच्या बाबतीत काय सांगाल?
आता शाश्वत शेतीमध्ये हिरवळचे खतं जे आहेत ती खूप महत्त्वाची आहेत, कारण ही स्थानिक परिस्थितीला अनुसरून आपण त्याचा वापर करू शकतो. आता उदाहरण दाखल द्यायचं झालं तर कोकणामध्ये गिरीपुष्प नावाची एक वनस्पती खूप मोठ्या प्रमाणात आढळते की त्याचा बहुउपयोगी असं ते वनस्पती आहे. आम्ही विद्यापीठाने त्यावर संशोधन करून भात पिकामध्ये त्याचा आपण हिरवळीचा खत म्हणजे आपण वापर करू शकतो. म्हणजे जवळपास आपण भात पिकामध्ये आपल्याला बघितलं तर भात पिकासाठी एका हेक्टरला 100 किलो नत्राची आवश्यकता असते.
बरोबर बरोबर
जर हिरवळीचे खत आपण गिरीपुष्प वापरला, साधारणपणे 5 टन आपण जर हेक्टरी वापरलं तर 50% रासायनिक खताची मात्रा किंवा इतर ज्या पूर्ण बाबी आहेत त्या आपण टाळू शकतो आणि पूर्णपणे आपण खताची जी मात्रा आहे, अन्नद्रव्याची मात्रा जी आहे ती आपण गिरीपुष्पाच्या माध्यमातून आपण पिकाला देऊ शकतो.
बरोबर. म्हणजे जी हिरवळीची ज्या काही वनस्पती आहेत की त्या फुलं यायच्या अगोदर वाढू द्यायच्या आणि ते नांगरून शेतामध्ये कुजू द्यायचं.
हो, थोडं जरा हां, गिरीपुष्प जे आहे ते बहुवर्षीय पीक आहे, ते कोकणामध्ये बांधावरती घेतलं जातं. त्याचा बहुपर्यायी असे वापर आहेत की आपण जमिनीचं जी धूप होते त्याच्यासाठी सुद्धा त्याचा वापर होतो, म्हणजे होत नाही. म्हणजे अशा पद्धतीनं ते एक झुडूपवर्गीय पीक असल्यामुळे म्हणजे गिरीपुष्प त्याचा फक्त आपण शेंडे जे आहेत किंवा हिरवा पाला आहे तो काढून जमिनीमध्ये गाडायचा किंवा भात चिखलणीच्या वेळी गाडायचा आणि चिखलणीच्या वेळी तो गाडायचा आहे.
बरोबर. हां, आणि तो कुजू द्यायचा.
हे जे काही सेंद्रिय शेती जी आपण करणार आहोत, तर तुमच्या विद्यापीठाच्या संशोधनाच्या माध्यमातून काय तरतूद आहेत?
आता ह्या विद्यापीठाच्या आमच्या संशोधनामध्ये सांगायचं झालं तर एक स्वतंत्र सेंद्रिय शेती संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र आहे. माननीय कुलगुरू महोदयांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे या संशोधन प्रकल्पामध्ये आम्ही वेगवेगळ्या कृषी निविष्ठा कशा तयार करायच्या, म्हणजेच आपल्याला स्थानिक परिस्थिती किंवा ज्या काही स्थानिक वनस्पती आहेत त्याचा वापर करून आपण कृषी निविष्ठा कशा तयार करायच्या. उदाहरण आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन, कीड रोग व्यवस्थापन हे जे आहे याच्यामध्ये दशपर्णी अर्क म्हटला आपण, फिश हायड्रोलाइट म्हटलं, किंवा आमच्याकडे असे एक 15 ड्रम केलेले आहेत की एक प्रत्येक द्रावणाचा एक असा एक स्वतंत्र एक ड्रम तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये आपण त्याचा अन्नद्रव्य व्यवस्थापन, कीड रोग व्यवस्थापन ह्याच्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने वापर करू शकतो. त्याच्यामध्ये आलं, मिरची, लसूण याचा अर्क, त्यानंतर वेखंड, मिरची, लसूण याचा अर्क, असा पद्धतीचा विविध अर्क निर्मिती आम्ही केलेली आहे.
बरोबर
म्हणजे त्याचं एक उदाहरण सांगितलं की फिश हायड्रोलाइट, त्याचा एक तो परिपाक आहे. आणि हे जे काही कृषी निविष्ट आहेत हे शेतकऱ्यांना प्रशिक्षण देऊन त्यांच्या गावामध्ये ते स्वतः तयार करून स्वतःच्या शेतामध्ये वापरू शकतील अशा पद्धतीचं आम्ही प्रशिक्षणही तिथे देत आहोत.
बरोबर,
अशा पद्धतीने नुसते प्रयोग न घेता न आम्ही थांबलो असं नाही की प्रशिक्षण देणं हे सुद्धा आमचं काम चालू आहे.
प्रात्यक्षिक, बरोबर.
अशा पद्धतीने गेले 7 ते 8 वर्ष आम्ही वेगवेगळ्या पिकांवरती शिफारसी देऊन आजही आम्ही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना याविषयी डेमॉन्स्ट्रेशन देऊन, म्हणजे आम्ही प्रत्यक्ष ते कसं तयार करायचं याविषयी मार्गदर्शन आम्ही करत आहोत.
आता सगळ्यात पहिल्यांदा कोंबडी खत, कंपोस्ट खत, त्याचबरोबर लेंडी खताचा उल्लेख आपण केलेला आहे, तर हे थोडं स्पष्ट करून सांगा.
आता ह्याच्यामध्ये आपण बघितलं तर पोल्ट्री खत आपण बघितलं तर त्याच्या वापराविषयी थोडी जरा संभ्रमावस्था आहे की बऱ्याच वेळा कुठल्याही रसायनांचा वापर जर आपण पक्षी तयार करण्यामध्ये केला असेल तर त्याचा थोडा वापर आपल्याला पोल्ट्री खताचा करता येत नाही. परंतु शेणखताचा वापर कशा पद्धतीने करायचा, बऱ्याच वेळा आपल्याकडे जे काही शेणखत उपलब्ध असतं ते बऱ्याच वेळा कुठल्याही प्रकारचे तण, त्या तणाचं बियाणं असतं त्याच्यामध्ये किंवा इतर कुठलेही वनस्पती असतात, तर ह्या वनस्पती कुजण्याचं जे प्रमाण आहे हे थोडं कमी होतं. त्यासाठी आपण काही प्रमाणात जर वनस्पती इतर वापरल्या तर त्याच्यामध्ये एक विघटन करणारे जीवाणू जे आहेत त्याचा वापर केला तर कुठलाही सेंद्रिय पदार्थ आहे त्याचं विघटन होण्याची प्रक्रिया आहे ती लवकर होऊन आपल्याला एका वर्षामध्ये जास्तीत जास्त आपण शेणखताच्या निर्मिती किंवा गांडूळ खताची निर्मिती आपण करू शकतो. म्हणजे कृषी निविष्ट आहेत परंतु त्या आपल्याला कशा पद्धतीनं समृद्ध करता येतील, अन्नद्रव्य समृद्ध त्यामध्ये कशी करता येईल अशा पद्धतीने आपण ती समृद्ध, कारण पारंपरिक जी शेणखत तयार करण्याची पद्धत आहे त्याच्यामध्ये आता आमूलाग्र बदल होऊन आपण इनरिच म्हणजे आपण म्हणजे समृद्ध अन्नद्रव्य असणारी शेणखतं आपण तयार करू शकतो.
सर, सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून जे काही उत्पादन आपण घेणार आहोत तर याच्यासाठी बाजारभाव आणि बाजारपेठ सुसज्ज कशा पद्धतीने मिळते आणि जो नफा आहे तो नफा शेतकऱ्यांना कितपत मिळतो याविषयी थोडं सांगा.
आता ह्याच्यामध्ये आपण पाहिलं तर सेंद्रिय शेतीमध्ये करायची झाली तर ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना आज त्यांची जमीन धारणा बघता बऱ्याच वेळा तुकड्या तुकड्यांची शेती असते. तर अशा पद्धतीनं मी मगाशी प्रमाणीकरण सांगितलं, कारण सेंद्रिय शेती करायची झाली तर त्याला प्रमाणीकरण करणं गरजेचं आहे, तरच त्याला बाजारभाव आहे तो चांगला मिळेल. तर ह्या अशा पद्धतीची सेंद्रिय शेती करायची झाली तर मी गट स्थापन करून किंवा विविध गट आहे त्याचं एकत्रित असं प्रमाणीकरण करून प्रत्येकाने एक ठराविक पीक घेऊन त्याचं संकलन करून एकत्रित एका ठिकाणी आपली मागणी नोंदवून किंवा इतर ठिकाणी त्यांची काय मागणी आहे मालाची अशी मागणीची आगाऊ मागणी घेऊन आपण पिकाची लागवड केली तर नक्कीच आपल्याला चांगला बाजारभाव मिळेल. प्रामुख्याने आपण बघितलं तर आपण कडधान्यवर्गीय पिकं घेतली तर ती नाशवंत नसतात, म्हणजे त्याचा वापर जो आहे विक्री जरी पुढे लांबली तरी काही अडचण येत नाही. अशा पद्धतीची पिकं घेतली तर शेतकऱ्यांना जवळपास 25% जास्त दर मार्केटमध्ये मिळू शकतो. म्हणजे असं आहे की साधारण सेंद्रिय मालाला मागणी चांगली आहे, त्याचप्रमाणे दरही तेवढा चांगल्या पद्धतीने मिळत आहे.
जाता जाता आपल्या शेतकरी बंधू आणि भगिनींना आपण कोणता संदेश द्याल?
मी जाता जाता शेतकऱ्यांना एवढंच सांगेन की आपण सेंद्रिय शेती चळवळीकडे आपण पाहिलं तर स्वतःचं आरोग्य ज्यावेळी आपण धोक्यात आलेलं आहे त्यावेळी आपण सेंद्रिय चळवळ मोठ्या प्रमाणात उभी राहिली त्याचा आपण अवलंब करत आहोत. जसं आपल्या आरोग्याचा आपण काळजी घेत आहोत त्यासाठी आपण सेंद्रिय चळवळ उभी राहिली. आपल्या आरोग्याबरोबरच आपल्या जमिनीचंही आरोग्य कसं चांगलं राहील ह्यासाठी आपण सेंद्रिय चळवळीचं हे जी काही धुरा आहे ती हाती घेतली पाहिजे. त्याचबरोबर कोकणामध्ये जर पाहिलं तर कडधान्यवर्गीय पिकामधून आपल्याला जमिनीची जडणघडण, जमिनीची आपल्या उत्पादकता टिकवून ठेवण्यात येते. म्हणूनच आपण कोकणामध्ये भात पिकानंतर उर्वरित ओलाव्यावर मोठ्या प्रमाणात कडधान्य पिकं घेतली तर आपल्या जमिनीची जी उत्पादकता ही चांगली टिकून राहील. स्थानिक परिस्थितीला अनुसरून उपलब्ध असणाऱ्या नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर जास्तीत जास्त करणं गरजेचं आहे आणि आपण कराल अशी मी आशा व्यक्त करतो. एवढाच माझा संदेश राहील.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
आपण या ठिकाणी आलात आणि मगाचपासून आपण सेंद्रिय शेतीविषयी इतकी चांगली माहिती सांगितली, मार्गदर्शन केलं. Sahyadri वाहिनीच्या वतीने मी आपली मनापासून आभारी आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद. नमस्कार.